जगण्याच्या व्यवस्था उत्तम नसतील तर बाकीच्या पैशाला काय घेऊन करायचं? आणि म्हणून जगण्याच्या व्यवस्थेत आपली मुलं शाळेत जातात त्या उत्तम शाळा झाल्या पाहिजेत. आपण ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जातो, जिल्हा रुग्णालयात जातो, ती उत्तम सेवा तिथं तुम्हाला मिळाली पाहिजे. तुमच्या सगळ्या शेतीच्या पाण्याचे प्रश्न असतील, आता धापेवाडा सिंचन योजना प्रलंबित आहे. मी या खात्याचा मंत्री असताना बऱ्याच बैठका झाल्या, त्याला गती देण्याचं काम केलं, फॉरेस्टचे काही प्रश्न होते, पण ह्या सगळ्या योजना पूर्ण झाल्यानंतर आपण सुजलाम सुफलाम होणार आहे, आपली प्रगती होणार आहे. आणि त्याकडं मात्र या सरकारचं आज लक्ष नाही. सरकारचं लक्ष कशाकडे आहे? सरकार रस्ते बांधतं, कोणी मागत नाही तरी मोठे मोठे रस्ते जे अस्तित्वात नाहीत, नकाशावर रेषा मारतात आणि तसे रस्ते करायला हे सरकार लागलेलं आहे. जे आज अस्तित्वात आहेत रस्ते, त्या रस्ते बाजूलाच राहिले, नवीनच रस्ते काढायला लागले. एक सगळ्या महाराष्ट्रात शक्तिपीठ रस्ता म्हणून एक रस्ता काढलेला आहे. काय तर वेगळ्या राज्यातल्या आपल्या महाराष्ट्रातले जे तीर्थक्षेत्र आहेत त्यांना जोडणारा रस्ता, मागणी कुणीच कधी केली नाही. आणि हा रस्ता जसा दक्षिणेकडे जातो तशा जमिनीच्या किमती अवाच्या सवा झालेल्या आहेत, पण प्रचंड खर्च करायचा आणि मागणी नसणारे रस्ते करायचे, त्याऐवजी मागणी असणारं धरण लवकर पूर्ण कसं करता येईल, मागणी असणारे रस्ते कसे पूर्ण करता येतील आणि आमच्या आया बहिणींची मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळा कशा सुधारता येतील हे बघण्याचं काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातली महागाई पूर्ण कमी केली पाहिजे.